आणि सर्व बी ओबीसी मागासवर्गीय बांधवांना भगिनी मातांना मी विनंतीपूर्वक कळवतोय की महात्मा फुले समता परिषद आणि सकल ओबीसी समाज यांच्या यांच्या वतीनं बीडमध्ये रविवारी अठ्ठावीस तारखेला महासभेचं प्रयोजन आपण ठरवलेलं होतं असंख्य गावागावातून कार्यकर्ते बीडचे अनेक आमचे कार्यकर्ते सुभाष राऊ असतील संतो सत्संग मुंडे आहेत बापू भुजबळ आहेत नागेश गोवळे आहेत असे अनेक रात्रंदिवस त्या भागामध्ये जे आहेत गावोगावी जाऊन या संदर्भातली जनजागृती आतापर्यंत गेले आठ दिवस ते करत आहेत आणि या महासभेमध्ये आपण सगळ्यांना सांगणार आहोत की हा जो जी आर दोन सप्टेंबरला महाराष्ट्र सरकारनं मंजूर केला त्याच्यामुळे कसं ओबीसीचं नुकसान होत आहे नंबर एक आणि तो आपल्या संविधानाच्या कसं विरोधात आहे चुकीचा आहे शब्दरचना कशी चुकीची आहे ओबीसीवर अन्याय करणारी आहे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपण त्यांना समजावून सांगणार आहोत पण आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की गेली दहा पंधरा दिवस महाराष्ट्रामध्ये पावसाचं थैमान सुरू आहे अनेक ठिकाणी महापूर आलेले आहेत शेतं वाहून गेले आहेत घरं वाहून गेलेली आहेत अनेक लोक लोक जे आहेत मृत्यूमुखी पडलेले आहेत आपल्या लष्करांची मदत घ्यावी लागली हेलिकॉप्टरशी मदत घ्यावी लागली आणि आता आज तास लक्षात आलं आहे की बीड शहरामध्ये सुद्धा प्रचंड पाऊस पडतो आहे आणि आपण तरी फार मोठा मंडप वॉटरप्रूफ आपण उभा केलेला आहे तिथे परंतु त्या मंडपामध्येच गुडघाभर पाणी आहे असं तिथले आमचे जे कार्यकर्ते आहेत सुभाष राऊत आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी मला कळवलं आहे त्यामुळे मी असं ठरवलं आहे की सत्यस्थितीमध्ये हा महामेळावा आपण पुढे ढकलूया थोडासा पावसाचा जोर कमी झाल्यानंतर पुन्हा एकदा नव्या जोमानं आपण हा महामेळावा पार पाडूया तोपर्यंत सर्व कार्यकर्त्यांना महात्मा फुले समता परिषदेच्या त्याचबरोबर सकल ओबीसी या संघटना आहेत त्यां तन, त्यांना माझी विनंती आहे की ह्या पावसात जे आमचे शेतकरी बांधव भगिने अडचणीत आलेले आहेत त्यांची मदत करण्यासाठी आपण प्रयत्नाची परा पराकाष्ठा करा शेवटी शेतकरी जगला तर आपला हे जग जगणार राज्य काय जग जगणार सगळ्यांनी त्यांच्यावर लक्ष देऊया ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत गावोगावी जाऊन इतर नाव मला सांगता येतील हा महामेळावा यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले त्यांचे मी आभार मानतो आतापर्यंत हुर्दैवानं मला असं लक्षात आहे की या शासन निर्णयामुळे ओबीसीचं आरक्षण संपलं आहे असं मनात धरून दहा ते अकरा आमच्या तरुणांनी जे आहे आत्महत्या केलेली आहे माझी त्यांनासुद्धा हात जोडून विनंती आहे की आम्ही हायकोर्टामध्ये चांगले वकील उभे केलेले आहेत पाच रीट अर्ज केलेले आहे निश्चितपणे आम्हाला त्याच्यात यश मिळेल रस्त्यावर सुद्धा लढायची माझी तयारी असताना पावसामुळे आपल्याला थांबावं लागतं आहे पण यापुढे कोणीही अशा प्रकारच्या आत्महत्येचा प्रयत्न करू नका आपण लढूया खांद्याला खांदा लावून लढूया आणि ओबीसी आणि भटक्या विमुक्त या सर्व गरीब समाजाचा सांभाळ करण्याचा त्यांना मिळालेले जे अधिकार आहे त्याचं संरक्षण करण्याचं काम आपण हातात हात घालून करूया अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि लवकरच पुढची तारीख या महासभेची महामेळाव्याची मी जाहीर करेन धन्यवाद Banchois Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin Makeup and Prosthetic Seed as co Holder Trainer Learn from Expert Trainers Professional Basic Course Professional Advanced Course Hair Trichology Hair Chemical Treatments Advanced Haircuts Styles Makeup Artistry Personal Makeup Certificate and Diploma Courses 100% Practical and Theoretical Training Child Mantra Salon and Academy 101 Benua Vista, Satrasa Station Road, Solapur Contact 744-788-8222 and six. 399